रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट आम्ही वापरल्यामुळे आम्ही असं म्हणू शकतो की संगतीनं माणूस घडतो, बिन संगतीनं माणूस बिघडतो, पण बिघडतो बिघडतो आणि बिघडतो असा प्रकार आहे. त्याच्यामुळं आम्ही जाधव साहेबाच्या संगतीत आल्यामुळं आम्ही चांगल्या प्रकारे रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्टमुळे घडलेलो आहे. आणि जर आपण वन वे एक लाईन धरून जर काम केलं चांगल्या प्रकारे तर आपण अतिशय चांगल्या प्रकारे सक्सेस होतो. मराठीत म्हण आहे की बाप तसा बेटा आणि कुंभार तसा लोटा, बरोबर आहे. ज्याच्या मनात दोन त्याला वाचविणार कोण? ह्या बागेत तर अतिशय एवढं चांगल्या प्रकारचं वन वे जर धरला तर आपण अतिशय चांगल्या प्रकारे सक्सेस होऊ शकतो आपण. आता कसं आहे, मार्केटमध्ये ह्या पाहुण्याला विचार, त्या पाहुण्याला विचार. आमच्या मुलाला तर एवढा राग आहे की ह्याला विचारलं त्याला विचारलं, अरे रे रे नाही, कोणाला विचारायचं नाही, फक्त रामा ॲग्रोटेक रामा ॲग्रोटेक ह्याच्या व्यतिरिक्त काहीसुद्धा नाही. आम्ही जाधव साहेबाच्या किंवा रामा ॲग्रोटेकच्या व्यतिरिक्त कुठल्याही प्रॉडक्ट आपण वापरत नाही आणि वापरणार पण. आणि ही चांगल्या प्रकारचं जिवंत उदाहरण आहे, तुमच्या समोरच आहे. तीन महिने व्हायच्या त्या बागेला आणखीन तरी आता सध्या कंडिशन कशी आहे तुम्ही बघू शकताय. गेल्या वर्षी आम्ही काय केलं की आम्ही स्वतःच्या नियोजनात चाललो होतो, परंतु आम्ही स्वतः फेल गेलो आम्ही. कारण कसं आहे की आमच्या अशा शेजारी कृष्णाप्पा म्हणून एक आहे, त्याच्या बागेत जाधव साहेबाला बोलवलं आणि जाधव साहेबांनी आम्हाला रामा ॲग्रोटेकचे रिझल्ट दाखवले आणि रिझल्ट वाप प्रॉडक्ट वापरायला सांगितले आणि निमकरंज आणि कापूर याचा अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आला. थोडं पन्नास टक्के का होईना पण आम्हाला उत्पन्न मिळालं ह्या दृष्टीनं.